मी नाही खाणार आहो.
काय?
होय.
अरे भजी.
भजी आहेत आणि
भजे भजे सांगा ना. नाही नाही, मला लक्ष होता.
शेला आहेत की बघा शेलाचा.
शेला सहित आहे.
शेलाचा 100चा आहे. बघा शेलाचा 80चा आहे.
तेल टाकून देऊ ना त्यात. इंजिनचं काय झालं?
गाणे गिणे कसं त्याच्यात अलग अलग.
जास्त सांगून राहिला ना.
नाही भाई, पाच
मग का आई टेलिफोन हो
जास्त नाही सांगत आम्ही.
एका वेळेस नाही दाखवायचे खेळणे.
वाजते का म्हणे
हो, सेलवाला आहे तो.
वाजते ना भाई. 150वाला बी टेलिफोन आहे. 150वाला आहे, 100वाला आहे, 50वाला आहे.
वाजून दाखवायला.
रश्मी अंदर बघ कानातले
वाजून दाखवा लागेल तर घ्या लागेल, वाजून दाखवा लागेल तर घ्या लागेल.
येऊ का?
चला.
हा.
चल चल बघ थोडं कानातले.
आजी ग, आजी ग, का घेता काय नाही घेत.
कानातले रश्मी कुठे गेली? रश्मी?
हा बघा ताई.
हो. अच्छा, तो आम्ही पोहोचलो आता पुन्हा त्याच हॉटेलला, मातोश्रीला. आणि त्या सगळं नाश्ता करून आता समोर समृद्धी महामार्गाला छान छान रोड आहे हा. आणि इथलं या जर तुम्ही या मार्गाने जर जात असाल तर या हॉटेलमधलं जेवण आणि नाश्ता तर आता आम्ही करू, पण जेवण खूप सुंदर आहे. घरगुती जेवणासारखं जेवण आणि तुम्हाला जे हवं ते तुम्ही जेवू शकता इथे. इथे नंबर पण दिलेला मी शो करते इथं. खरंच खूप सुंदर जेवण आहे. म्हणून आम्ही आता जाताना पण इथं थांबत आहोत. आणि आता जेवण तर नाही करणार कारण अजून भरपूर वेळ आहे, तर म्हणून आता नाश्ता करू आम्ही आणि समोर निघू.
तपासून या का गेला का तपासून का हो, मग थांबले होते का? अच्छा, ठीक आहे.
ही कोणची खुर्ची आहे?
ती
हे बस.
बसून बघ
मा
कशी वाटते.
इथं आताच नाही.
VIP. अरे रश्मी पहिले
बाकीचं पण लावून घ्या.
हो, लावून द्या.
हो, आले.
बापरे, का भेटली चटणी?
चटणी.
नाही, मोठ आहे, मोठ मोठ आणि रसा.
ते
झाली आहे यांची, कारण की
हो. झोपली आहे, झोपली आहे, झोप, हो झोपली अन्वी.
झोपली आहे.
अरे का कांदा भजी बनले पण.
मस्त आहेत.
कशाने?
ते पापडी वगैरे घेतला, गुळाची पापडी नाही का?
ते तिथंच तर होती ना.
हा.
नाही, तिकडेच तर होती हे
चला या.
आता तिकडेच घेतला ना, म्हणून तो वेळ झाला.
एक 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 भजी घ्या.
तिथं आमचे 10 एक मिनिटं गेले.
हो, 10-15 मिनिटं तिथे. एक एक भजे घ्या आधी.
केक चांगला आहे.
रश्मी, का भजे बनले रे? नाही, तुझा ऑर्डर नव्हता.
भज्यांचा.
उठली का अन्वी?
नाही, राहू दे दार खुला. ती आई तिकडचा दार लाव.
बंद करून बंद करून टाकू.
हा, इकडचा राहू दे. हा? का?
हवा पण येतं ना.
हो, हा गाडी बंद कर ना. दार पण असू दे, म्हणजे लक्ष पण राहतो मग.
झाल्या तयार.
चारही दारू उघड.
लक्ष नाही.
तुला द्या भजे तुला.
कशाची पापडी घेतला? गुळाची. इथं कुठे दिसली?
गुळपट्टी नाही का गुळपट्टी? पण ते आपल्या इकडं भेटत नाही.
नाही मिळते ना खोबऱ्याची.
नाही, ती वेगळी आहे.
ती वेगळी झाली.
खोव्याची गुळपट्टी, खोव्याची नाही मिळत.
खोव्याची होती काय?
हा, ती खोव्याची होती.
खोवावाली, खोवावाली. मिरची नाही बेटा, हात नको लावू.
3 प्लेट खाऊन झाले.
पोहे झाले, आले.
मस्त.
पोहेच आहेत.
हो, तलाव बढिया.
काय होता?
तलाव.
खिडक्या उघडल्या आहेत ना, दार बंद आहेत ना.
हो.
मच्छा पकडत होत्या.
तर आता हे बनवलं असती असा म्हणायचं आहे.
पोहे आले.
तलाव होता छान, जंगल पण होता मस्त.
मी नाही खाणार.
काय?
भजे सांगा ना.
अरे भजी येतात.
भजी आहेत आणि
भजे भजे सांगा ना.
भजे येतात, पोहे घ्या.
ज्यांना पोहे घ्यायचे ते पोहे घ्या, ज्यांना भजे पण आणा.
मला भजी
आपण भजे
पराठे पण येतात.
मम्मा
नागपूर जाय नाही, नागपूर जाईपर्यंत.
भजी तर मला भजे बहुत आवडले.
आणत आहे, आणत आहे.
तुला मिरची ना, हा भजे घे. मिरची करा.
खा.
दोन वेळ मिरची खाऊन पण झाली माझी.
घे बेटा.
सो आम्ही नाश्ता केला आणि आता निघत आहोत नागपूरकडे रिटर्न. सो आम्ही आत्ताच आलो Samruddhi Mahamarg आवरून. समोर एक असं इन्सिडन्स घडून गेलेलं की ज्याचा आम्ही विचारच नाही करू शकत कधी की असं म्हणजे होऊ शकतो. आणि त्याच टॉपिकवर आदल्या दिवशी जेव्हा आम्ही शेगावला गेलो तेव्हा पण डिस्कशन सुरू होतं की असं पॉसिबल नाही होऊ शकत या रोडवर. पण तेच आमच्यासोबत आता रिटर्न जाताना घडलं. तर समोर क्लिप ॲड केलेली आहे, सो तुम्ही ते बघायला विसरू नका. सो हे क्लिप ॲड करण्याच्या मागे एकच दृष्टिकोन आहे की जर तुम्ही या मार्गाने प्रवास करत आहात, सो बी केअरफुल. काहीही होऊ शकतं. जर तुमचं स्पीड खूप जास्त असेल तर गाडी कंट्रोल होत नाही आणि एकामागोमाग गाड्या असतात. हायवेवर म्हटलं तर एक स्पीडमध्ये गाड्या असतात स्पेसिफिक, सो कंट्रोल होत नाही. म्हणून जर तुम्ही या मार्गाने जात असणार तर काळजी घेऊन प्रवास करा, कारण खूप एकांत क्रिएट होतो इथे.
आज वाटत थोडी ट्रॉफिक नाही का, गाड्या गोड्या दिसत आहेत.
हॅलो.
नाही नाही, माझं लक्ष होता.
सो तुम्ही आता जी क्लिप बघितली, सो आम्ही असंच जात होतो, रिटर्नचा प्रवास सुरू होता आणि अचानक समोर नीलगाय उभी होती. ते एवढा मोठा हायवे जो आपला जमिनीपासून खूप हायटेड आहे आणि कुणी विचारच नाही करू शकत की त्या ठिकाणी कुठलाही प्राणी येणार. आणि अशा वेळेला अचानक समोर नीलगाय येतो आणि गाडी एकदम अनकंट्रोल होते आहे आणि सगळे घाबरलो होतो आम्ही. त्यामुळे आता तिथं थांबून थोडा वेळ सगळे डिस्कशन सुरू आहे, कसं झालं काय झालं. सो तुम्ही या रोडनी जर जात असाल तर बी केअरफुल, प्राणीसुद्धा येऊ शकतात, कारण डायरेक्ट तर त्यांना चढण्याचा कुठलाच मार्ग नाही आहे, पण एंडपासून जिथून स्टार्ट होतो फ्लायओव्हर तिथून जाऊ शकतात, कारण आजूबाजूला जंगल असल्यामुळे.
तर तिथं मिळाला समृद्धीचं नाही का, तर फोन केला आम्ही, तर ठीक आहे पाठवतो म्हणून.
आम्ही सांगतो त्यांना.
आम्ही पोलीसवाल्यांना सांगतो म्हणलो, ते अँब्युलन्स निघली.
हा, तर ते अँब्युलन्स होती.
थांबवलो मी गाडी, पूर्ण काचवाचं फुटले होते म्हटलं आता
पूर्ण समोरचा टिप्पर गेला होता इथला.
आम्ही लावलं टोल.
हा, मग तो निलगायचाच आहे.
नीलगायचं असं पुरा टिप्पर आणि तिथे अँब्युलन्स होती.
हा, होऊ शकते.
निलगाय निलगाय निलगाय.
तर सांगून देऊ बा इथे आहे म्हणून.
त्याची अँब्युलन्स होती ना, तो निलगायवाल्याने म्हणजे ते गाडीनी निलगायलाच ठोकली.
हा. नीलगायवालाच असेल. हो.
पण ते निलगाय एकाच ठिकाणी होते ना, आता ते एका ठिकाणी नाही राहत.
अजी निलगायला एका ठिकाणी कुत्रा गेला आमच्या समोर.
थोड्या वेळाने.
नाही, कुत्रा इकडे पेट्रोल पंप वगैरे नव्हता का?
कुत्रा आला का?
ते कुत्रा आला रोडाच्या ते पण दीपाल दिसला.
तेव्हा
चला.
नाही, म्हणजे
थांब आता.
नाही, अँब्युलन्स
नाही, पोलीस.
मेन म्हणजे कसं झालं माहित आहे का, ते नीलगाय मला पहिले वाटलं हा माणूसच होय, मी म्हटलं 100% माणूस होय, याला वाचवतो म्हटलं बाप्पा, साईडनं पाहिलं तर ते नीलगाय वाटले.
बहुत मोठी होती, बहुत
काय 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 सुरुवात
मोठी होती, चांगली होती.
मी म्हटलं इथं गाय कुठची आली, मग मी म्हटलं हे काळी, अरे म्हणलं हे निलगाय.
म्हणजे काळी काळी
घोडाच वाटलं पहिले. मलाही घोडाच वाटलं.
हा, आम्ही त्याच्यात
आम्ही घोडा
आमच्याकडे शांत होती अशी.
नाही, कुदत कुदत आली ते.
आमच्या वेळेस
चालती होती, चालती चालती होती, अशी येत होती इकडे,
तिकडून अशी इकडे येत होते.
त्या साईडला होती ना, ती अशी कुदत कुदत होती त्या साईडला.
म्हणजे आम्ही आलो का नाही, आमच्या लेफ्टला होती त्यावेळेस.
काय काय काय
आला ना तशीच ती समोर आली.
गाडी
नाही नाही, एक गाडी जरी डॅश झाली असती ना, सगळ्या गाड्या एकमेकाला आपटल्या असत्या, माहितीये?
हो, मागे गाडी होती ना आमच्या.
हो, सगळ्या आपटल्या असत्या.
गाडीच्या सेंटर मध्ये होती बरोबर, गाडीच्या सेंटर मध्ये.
डिवायडर म्हणजे ही पहिली लाईन, पहिला पांढरा पट्टा, दुसरा पट्टा आहे ना, तिथे होती.
नाही, आमच्या वेळेस नाही का
पहिल्या पट्ट्यावर होती. पहिल्या, हो तिकडे
डिवायडरला लागून मला असं वाटलं झाला आम्ही गेलो.
नाही, डिवायडर
हो, बहुत
नाही, पण माझा कंट्रोल होता, मी बरोबर.
हो, खरीच आहे, बहुत जोरात मारला जिजाजीनं.
हो, मग मी समोर पाहिलं.
आमची जेव्हा जास्त हे झालं, जेव्हा आम्ही जो एक्साइडर पाहिला ना समोरचा, त्याची गाडी पूर्ण पेंट झाली. तेव्हा आम्हाला धक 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 वाटलं.
नाही, म्हणजे याचा अर्थ ती नीलगायला आपटली गाडी.
थोडा वेळ, 5 मिनिट.
म्हणून आम्ही मग थोडं
दूध बनव ना बेटा.
आणि काही नाही काही झालं असेल आणि
धोक्याचीच आहे ना ते, गाड्या स्पीड मध्ये राहतेच नाही.
मग काय तर, म्हणूनच आम्ही त्यांना फोन केला की तिला काढणे लवकर गरजेचे आहे तिथून, कारण कुणी विचारच नाही करू शकत नाही एवढ्या वर काही राहील म्हणून. पहिली गोष्ट स्पीड मध्ये जातात.
नाही, समोर तर एक कुत्रा आला अजून मधात आमच्या.
अन्विताची पप्पी घे का? अन्विताची पप्पी, पप्पी अन्विताची. अरे बापरे, अजून अजून माझी
फोन लावून डब्बा
काल म्हणतच आहोत आपण की एवढ्या वर काही नाही येऊ शकत.
मनात माहितीये का, खूप जोरात ते अशी एक कळ नाही का?
हो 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 हो.
दुसरा जन्म झाला.
कारण की आम्ही सर्व जागे होतो ना, आमचं सर्व बोलणं सुरू होतं ना आमचं.
म्हणजे समोरासमोर लाईव्ह होती. म्हणजे शूटिंग.